Ram Ram मंडळी, रिअल ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या किंवा येत्या काळात कोणकोणते स्टॉक ब्रेकआउट देऊ शकतील निफ्टी फिफ्टी, बँक निफ्टी आणि सी एन एक्स फायनान्सच्या काही लेवल्स. तर मित्रांनो, माझ्यासमोर आहे निफ्टी बँक एक मिनिटाचा चार्ट. आपण पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर बघूयात. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर तुम्ही पाहिलं तर मार्केटने पूर्णपणे कन्सोलिडेशन केलेलं आहे. सकाळी एक मुवमेंट दिली आणि त्यानंतर मार्केट पूर्णपणे कन्सोलिडेशन झालं. हे एवढं कन्सोलिडेशन आहे. ठीक आहे, म्हणजे वरती किती आहे बावन्न हजार दोनशे त्र्याहत्तर हा कन्सोलिडेशन आहे आणि खाली बावन्न हजार एकशे चव्वेचाळीस ह्याच रेंजमध्ये मार्केट आज फिरलं. तर आपण त्याला मार्क करूया, म्हणजे बावन्न हजार दोनशे सत्याहत्तर आणि बावन्न हजार एकशे एकोणीस. ठीक आहे, दुसरी एक लेवल आहे जी मला वाटते इम्पॉर्टंट, ही बावन्न हजार छप्पन्न, म्हणजे बावन्न हजारची सायकोलॉजिकल लेवल आहे, ती तुम्हालाही माहिती असेल. आता पी एस वाय लेवल काही लोक म्हणतात. जर उद्या उद्या जर मार्केट ह्या रेंजमध्ये जर आलं ना, आणि उद्या आहे बँक निफ्टीची एक्सपायरी, जर उद्या मार्केट ह्याच रेंजमध्ये आलं आणि जर बावन्न हजार दोनशे सत्याहत्तरला ब्रेक केलं तर आपल्याला खूप मोठा असा म्हणजे खूप मोठं टार्गेट मिळू शकतं. जवळजवळ आपण जर डेली टाईम फ्रेमवर पाहूयात टार्गेट कुठपर्यंत येईल. पहिलं टार्गेट असेल आपलं बावन्न हजार तीनशे चाळीस. मला असं वाटलं होतं की आज आपल्याला बावन्न हजार तीनशे चाळीस मिळेल हे टार्गेट, पण नाही मिळालं. आणि त्यानंतर जर ते ब्रेक केलं तर बावन्न हजार पाचशे पन्नास, ऑलमोस्ट बावन्न हजार पाचशे हे इथपर्यंत जाऊ शकतं. पुन्हा तेच आहे, निफ्टी बँकने आपला ऑल टाईम हाय आहे, बँक निफ्टीने पण अजून ते करायला हवं होतं ऑल टाईम हाय, पण अजून झाला नाही आहे. म्हणजे कुठपर्यंत, अजून इथपर्यंत आहे भाव त्रेपन्न हजार तीनशे चव्वेचाळीस, अजून तिथपर्यंत मार्केट गेलं नाही. मार्केट स्ट्रगल करत आहे. Green candle, red red candle, green candle, परत रेड कॅन्डल, ग्रीन कॅन्डल, परत रेड कॅन्डल. आता मला असं वाटतं की परत ग्रीन कॅन्डल व्हायला हवी. बघा ना, ग्रीन रेड ग्रीन रेड, आता ग्रीन व्हायला हवी माझ्या मते. कधी कधी असंही होऊ शकतं, उगाचच रेड कलर खाली बनवून पण येऊ शकते. आपण बघूयात पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर जर आपण विचार केला की जर समजा मार्केट ह्याच रेंजमध्ये जर ओपन झालं तर पुन्हा ते रेंज बाउंडच होईल. इथे आपल्याला एक चान्स मिळू शकतो बावन्न हजार एकशे चोवीसच्या इथे, कारण की हा सपोर्ट सपोर्ट म्हणून ॲक्ट करतोय. कदाचित आपल्याला सपोर्ट सपोर्ट म्हणून ॲक्ट केल्यामुळे एक चान्स मिळू शकतो तिथे एक छोटीशी एंट्री घेण्याचा. आणि जर कोणताही पॅटर्न कोणताही पॅटर्न झाला तरच आपण एंट्री घेऊन, म्हणजे डब्ल्यू पॅटर्न झाला, वरती जाण्याचा पॅटर्न कोणताही झाला तरच आपण एंट्री घ्यावी. आणि जर स्टॉपलॉस लावायचा असेल तर तीस ते चाळीस पॉईंट आपण स्टॉपलॉस लावू शकतो प्रीमियमच्या चार्टवर किंवा इथे. आणि जर समजा मार्केट त्यालाही ब्रेक करून खाली आलं तर हा बावन्न हजाराचा खूप मोठा पुन्हा स्ट्रॉंग आहे, कारण की बघा इथे खूप मोठी वीक बनवलेली आहे सोळा तारखेला. आणि जर ती ब्रेक झाली तर मग पुन्हा आपल्याला एकावन्न हजार नऊशे चौऱ्याऐंशी इथपर्यंत टार्गेट मिळू शकतं. आणि जर तीसुद्धा ब्रेक झालं तर मग मार्केट इथपर्यंत येऊ शकतं, जर ऑलमोस्ट एकावन्न हजार आठशे बासष्ट, पुन्हा एकावन्न हजार सहाशे त्र्याऐंशी इथपर्यंत येऊ शकतं नेक्स्ट वीकमध्ये. म्हणजे पहिलं टार्गेट असं आहे. जर गॅपअप ओपन झाला डायरेक्ट बावन्न हजार दोनशे एकोणऐंशीच्या इथं ओपन झाला, काही सांगता येत नाही. हां, जर गॅपअप ओपन झाला बावन्न हजार दोनशे ऐंशी दोनशे एकोणऐंशी, मग मग मार्केट वरच्यावरच जाईल, कारण की ज्या लोकांनी इथं सेल करून ठेवलेलं आहे त्यांचे स्टॉपलॉस हिट होतील, म्हणजे त्या आणि ते शॉर्ट कव्हरिंग करतील. मग मार्केट बावन्न हजार तीनशे चाळीस बावन्न हजार चारशे सव्वीस जाऊ शकतं. आणि उद्या आहे एक्सपायरी, त्यामुळे कमी भावात आपल्याला चांगलं प्रॉफिट मिळू शकतं. पण बावन्न हजार दोनशे ऐंशीच्या वरती ओपन झालं तर, जर मध्येच ओपन झालं बावन्न हजार दोनशे एक, पुन्हा आपल्याला मग बघावं लागेल की नक्की काय चाललं आहे, नक्की मार्केट कुठे ब्रेक करतं, मार्केट बावन्न हजार एकशे एकोणतीसला ब्रेक करतं की बावन्न हजार दोनशे सत्त्याहत्तरला ब्रेक करतं की नुसतं आपलं मार्केट प्रीमियम खातं, ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला बघावं लागतील. जर गॅप डाऊन झाला, समजा गॅप डाऊन डायरेक्ट इथे झाला बावन्न हजार एकसष्ट, मग पुन्हा गॅप डाऊन झाल्यामुळे माझ्यामते पुन्हा जर बावन्न हजार एकशे चव्वेचाळीसपर्यंत यायला हवा, बावन्न हजार एकशे चव्वेचाळीस बावन्न हजार एकशे सव सव्वीस fifty two thousand one thirty one इथपर्यंत यायला हवा आणि त्याला रेजिस्टन्स करून पुन्हा मार्केट खाली येऊ शकतं. आणि जर आता सांगितलं की तिथेच ओपन झालं तर हा आपला रेजिस्टन्स आहे. चला निफ्टी फिफ्टीचे आपण काही लेवल्स बघूया. निफ्टी फिफ्टी निफ्टी फिफ्टी बघा, निफ्टी फिफ्टीला आपण काही ज्या लेवल्स दिल्या होत्या त्याच लेवल्समध्ये मार्केटने मग कन्सोलिडेशन केलेलं आहे. सेम बँक निफ्टीसारखं कन्सोलिडेशन केलं आहे बघा, त्या दिवसापासून हा कन्सोलिडेशनच करतोय. सेम आपण जशा कंडिशन निफ्टी बँकसाठी पाहिल्या, म्हणजे समजा पंचवीस हजार चारशे पस्तीसला ब्रेक केलं तर पंचवीस हजार पाचशे तरी जायला हवा, निदान निदान पंचवीस हजार पाचशे तरी जायला हवा. आणि जर खाली ब्रेक झाला तर पंचवीस हजार तीनशे चोपन्न तरी जायला पाहिजे. पण <clears throat> आता ओपन कसा होतो तेही बघावं लागेल. जर पंचवीस हजार चारशे चौतीसच्या वरतीच ओपन झाला तर मी पुन्हा तेच म्हटलं जसं बँक निफ्टीमध्ये शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते. मार्केटने बघा तीन वेळा तिथे ट्राय केलेला आहे, एकदा ब्रेक करायचा ट्राय केला, परत दुसऱ्यांदा ब्रेक करायचा ट्राय केला. आता इथेच खूप वेळा तो खूप वेळापासून तो थांबला आहे, कारण की इथं सेलर्स आहेत. आणि मग सेलरने जर डायरेक्ट बा पंचवीस हजार twenty five thousand four thirty eight four फोर्टीच्या वरती जर ब्रेक दिला तर मग मार्केटला पूर मस्तपैकी असे शॉर्ट कव्हरिंग मिळू शकते. आता उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी आहे, मग कदाचित कधी कधी एक्सपायरी दुपारी दोन नंतर बारा नंतर वर्क करतात छान, तर कदाचित हेही मार्केट दुपारी दोन नंतर बारा नंतर वरती जाऊ शकतं. आणि जर ह्याच्या आसपासच ओपन झाला twenty five thousand four zero seven इथे आसपास ओपन झाला आणि हा जर twenty five thousand three fifty break केला तर पुन्हा इथे मार्केट येण्याचे चान्सेस आहे. आणि मग हे जे आहे खूप लोकांनी मार्केटला वरती वरती घेऊन गेलेले आहेत <clears throat> इथपर्यंत. एवढं एवढी खूप मोठी अशी कॅन्डल बनली तर मार्केट इथपर्यंतही येऊ शकतं. म्हणजे कुठपर्यंत, इथपर्यंत इथपर्यंत येऊ शकतं twenty five thousand one twenty three. जसं बाईंग झालेलं असतं कधी कधी तसं सेम सेलिंग पण होत असतं, लक्षात घ्या. कधी कधी मार्केट वरती जातं, थांबतं आणि मग जर ब्रेक केला तर जसं ह्या प्रकारे मार्केटने बाईंग केलं सेम त्याच प्रकारे मार्केट सेलिंग करतं आणि पुन्हा इथपर्यंत आणून ठेवू शकतात पंचवीस हजारपर्यंत. ठीक आहे. त्यानंतर बघूया सी एन एक्स फायनान्सच्या काही levels. C N X finance इथेही मार्केट सेम मार्केटने सपोर्ट घेतला ट्वेंटी थ्री नाईन फोर्टी टूचा आणि मार्केटने हा रेजिस्टन्स घेतला ट्वेंटी फोर झिरो फोर सेवनचा. आता सेम पुन्हा हेच आहे, मार्केट इथे कन्सोलिडेशन करत आहे. सेम जर मार्केट आसपास याच्या आसपास ओपन झालं, ट्वेंटी फोर थाउजंडच्या आसपास ओपन झालं, समजा थोडंसं गॅप अप ओपन झालं ट्वेंटी फोर थाउजंड, ठीक आहे, ट्वेंटी फोर थाउजंडच्या इथे गॅप अप ओपन झालं तर आपल्याला twenty four thousand seventy four आणि नंतर twenty four thousand one zero six या लेवल्स मिळू शकते आणि त्याही ब्रेक केला तर twenty four one ninety two मिळू शकतो. आणि जर गॅप डाऊन झालं, डायरेक्ट गॅप डाऊन म्हणजे समजा ट्वेंटी थ्री एट नाईन्टी टूच्या आसपास झालं किंवा ट्वेंटी थ्री नाईन थर्टी फोरच्या आसपास झालं तर पुन्हा आपल्याला एक सपोर्ट घेऊन मार्केटवरती जाण्याचे चान्सेस होतात. जर त्याच्यापेक्षा अजून खाली झालं twenty three eight ninety two, मग मार्केट खाली खाली एट फिफ्टी फोरपर्यंत जाऊ शकतं आणि मग त्याची नेक्स्ट लेवल आहे आपल्याला दिसते की twenty three thousand seven one four हा त्याचा स्ट्रॉंग सपोर्ट होऊ शकतो, twenty three thousand seven one four. पण आपल्याला मग एवढं एवढी रॅली मिळू शकते. तर मित्रांनो त्यानंतर आपल्याकडे एक स्टॉक आहे जो की मला असा वाटला की छान आहे आणि मी तुमच्याशी शेअर करावा असं मला वाटला, असा शेअर आहे. वाह क्या शेअर था. तर सेंचुरी सेंचुरी प्लायबोर्ड खूप मस्त असा पॅटर्न बनवून मार्केटवरती गेले. डेली टाईम फ्रेमवर आपण बघूयात. ओहो वाह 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 क्या पॅटर्न आहे. तर आपण हे रेजिस्टन्सवरती ते ड्रॉ करूयात. ठीक आहे, हा रेजिस्टन्स ड्रॉ केला आणि ब्रश हा आहे आपला शोल्डर, हा आहे आपला हेड आणि परत हा आहे आपला शोल्डर. कोणी म्हणतील की सर हा हेड आहे आणि हा शोल्डर आहे, चालेल. ब्रेक केला आहे मस्तपैकी, व्हॉल्यूम कॅन्डल पण छान आहे मस्तपैकी. आणि जर उद्या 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 कदाचित एक छोटासा रेड कॅन्डल बनवलं तर समजायचं की ते प्रॉफिट बुकिंग आहे. आणि जर कदाचित जर त्याने नाईन झिरो फायला ब्रेक केला तर मिनिमम टार्गेट वन थाउजंड धमाकच जाते, एकदम भुंगाट जाते, भुंगाट भुंगतच जाते हजारापर्यंत. आणि त्यानंतर एक हजार एकशे, एक हजार दोनशे, मला असं वाटतं की त्यानंतर मस्तपैकी दीड हजार हे टार्गेट असायला हवं, दीड हजार. मित्रांनो हा खूप छान पॅटर्न आहे आणि हे जेव्हा असा पॅटर्न ब्रेक करतो ना मार्केट खूप वरती जातं. मी खूप ऑब्झर्वेशन केलेलं आहे, खूप अशा असे शेअर्स पण पाहिलेले आहेत, सारखे अशा नजरेखालून असे शेअर्स गेलेले आहेत आणि हा पॅटर्न बनल्यावर मार्केट खूप वरती जातं. Trust me, seriously trust me. मग आठशे पंच्याऐंशी नऊशे ब्रेक केला तर एक हजार त्र्याण्णवला जायचे चान्सेस आहेत. जर आपण समजा स्टॉपलॉस जरी ठेवायचा ठेव ठरवायचं ठेवायचा ठरवला तर असेल सातशे सत्याहत्तर. हो हो सातशे सत्याहत्तर पैसे दे ना मला, सातशे सत्याहत्तर रुपये आपला हा स्टॉपलॉस असेल. पण मला असं वाटतं की जेव्हा आपण swing ट्रेडिंगसाठी कोणताही शेअर घेतो तिथे कधीही स्टॉपलॉस ठेवू नये आणि मार्केट खाली जाताना कधीही ॲव्हरेज करू नये. आणि छान असा सेंचुरी प्लायबोर्डचा स्टॉक्स आहे मला असं वाटतं. मित्रांनो तुम्हीही ट्रेड घेण्याऐवजी घेण्याच्या अगोदर स्वतःचा अभ्यास करा, लेवल्स बघा आणि मगच घ्या. आणि मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. मी पाहतोय ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं ते फक्त बघतात आणि येतात. सबस्क्राईब करा की हो, पैसे नाही जात, करा करा. Thank you.